नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Student चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक या विषयावर खूप सोपे व सुंदर मराठी भाषण. लोकमान्य टिळक. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव प्रेरणा आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच खूप हुशार व अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे होते. एकदा वर्गात शेंगाची टरफलं पडली होती. गुरुजी वर्गात आले आणि त्यांनी ती टरफलं टिळकांना उचलण्यास सांगितले. टिळकांनी नकार दिला आणि ते ठामपणे म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही. यावरून टिळकांचा कणखर बाणा आणि बंडखोर वृत्ती दिसून येते. प्राथमिक शिक्षणानंतर त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून पदवी प्राप्त केली, तसेच वकिलीची पदवीही मिळवली. त्यांनी समाजात स्वराज्याबद्दल जागृती व प्रेम निर्माण करण्यासाठी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. याशिवाय लोकांना एकत्र आणून राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करण्यासाठी त्यांनी गणेशोत्सव व शिवजयंती साजरी करणे सुरू केले. त्यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काबद्दल जागृत केले.
इंग्रजांविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना सहा वर्षाचा तुरुंगवास झाला. तेथे त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक मानले जाते. त्यांना आधुनिक भारताचा निर्माता अशी उपाधी दिली. दुर्दैवाने एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी या तेजस्वी सूर्याने जगाचा निरोप घेतला. असे थोर व्यक्तिमत्व आपल्या देशाला लाभले याचा आपल्या सर्वांनाच अभिमान आहे. अशा या थोर क्रांतिकारकास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.